अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक होत असून माजी राष्ट्राध्यक्ष donald trump हे पुन्हा मैदानात आहेत. मात्र जो बायडन यांनी या निवडणुकीतून माघार घेतली आहे. बायडन यांनी माघार घेतल्यानंतर आता trump यांच्या विरोधात कोणता चेहरा असणार याविषयी चर्चा होत असताना भारतीय वंशाच्या असलेल्या kamala harris यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. कोण आहेत kamala harris? Harris या अमेरिकेच्या उपाध्यक्षपदी निवडून आलेल्या पहिल्या महिला आणि पहिल्या कृष्णवर्णीय महिला आहेत. अमेरिकन लोकशाहीच्या 250 वर्षांच्या इतिहासात आजपर्यंत एकही महिला राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेली नाही. त्यामुळे डेमोक्रेटिक पक्षाने जर संधी दिली तर harris विरुद्ध trump असा सामना पाहायला मिळू शकतो. kamala harris यांचं भारताशी कनेक्शन काय? harris यांचा जन्म 1964 मध्ये कॅलिफोर्नियामध्ये झाला असला तरी त्यांच्या आई या मूळ भारतीय आहेत. kamala harris यांच्या आई श्यामला गोपालन या तमिळनाडूमधील चेन्नई इथल्या मूळ रहिवासी आहेत. त्या अमेरिकेत ब्रेस्ट कॅन्सर तज्ज्ञ म्हणून कार्यरत होत्या, तर वडील हे मूळचे जमायका येथील असून पेशाने अर्थतज्ञ होते. kamala harris यांना बायडन यांनी पाठिंबा जाहीर केल्यामुळे त्या trump यांच्या तगड्या स्पर्धक मानल्या जात आहेत. त्यामुळे आता जर संधी मिळालीच तर kamala harris विरुद्ध trump असा सामना होणार की आणखी कोणता नवा ट्विस्ट या निवडणुकीत पाहायला मिळेल याविषयीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.